नगर जिल्ह्याचं राजकारण कोणालाच समजत नाही. साखर सम्राटांच्या या जिल्ह्यात राजकारण हे पूर्वीपासून व्यक्तिकेंद्रित राहिलं आहे. येथे पक्षांना मानलं जात असलं तरी स्थानिक नेत्यांनाच देव मानलं जातं, हेही तितकंच खरं. राज्यात राष्ट्रवादीला भगदाड पडल्यानंतर त्याचे पडसाद नगर जिल्ह्यातही पडले. त्यामुळे सर्वात जास्त म्हणजे सहा आमदार असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यात काय चाललंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. नगर जिल्हा हा पूर्वीपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. मात्र आज आपण पाहणार आहोत नगर जिल्ह्यातील पारनेर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक पक्षाची म्हणजेच सध्याची स्थिती, आगामी निवडणुकात काय असणार आहेत या पक्षाची गणिते. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात नगरी पंच, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नगर जिल्ह्यातील अकोल्याचे किरण लहामटे, कोपरगावचे आशुतोष काळे, राहुरीचे प्राजक्त तनपुरे, पारनेरचे निलेश लंके, नगरचे संग्राम जगताप आणि स्वतः पवार कुटुंबातील व कर्जत जामखेडमधून निवडून आलेले रोहित पवार असे सहा आमदार दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडून आले. जुलै महिन्यात राष्ट्रवादीला भगदाड पडले आणि अजित पवार आपल्या समर्थकांसह सत्तेत सहभागी झाले. पुतण्याने काकांना सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीत उभी फूट पाडली. त्यानंतर नगर जिल्ह्यातील विद्यमान सहा आमदारांचीही अजितदादा गट व शरद पवार गट अशी विभागणी झाली. निलेश लंके, संग्राम जगताप, डॉक्टर किरण लहामटे आणि आशुतोष काळे हे चौघे अजितदादांच्या गळाला लागले, तर रोहित पवार व प्राजक्त तनपुरे यांनी शरद पवार यांची साथ सोडली नाही. सुरुवातीला अजितदादांना पाठिंबा देणारे निलेश लंकेंनी नंतर पुन्हा घरवापसी केली. राष्ट्रवादी फुटण्यापूर्वी राज्यात शिवसेनाही फुटली होती. शिवसेनेतील ठाकरे गट व शिंदे गट असे चौथे सुभे झाले. जिल्ह्यातील शिवसेनेतही उभी फूट पडली. मात्र राष्ट्रवादीचे जेवढे नुकसान झाले तेवढे नुकसान शिवसेनेचे झाले नाही. जिल्ह्यात रंगतदार लढत होईल ती पारनेरमध्ये. पारनेरचे माजी आमदार निलेश लंके यांनी अजित पवार गटाला पाठिंबा दिला होता. लंके हे शरद पवारांना देव मानतात, तरीही त्यांनी अजित पवार गटाला साथ दिल्याने पारनेरच्या राजकारणात चांगलीच रंगत आली होती. शरद पवार गटाची तेथे जास्त ताकद आहे. खासदार सुप्रिया सुळेंना मानणारा वर्गही मोठा आहे. शिवाय माजी खासदार विखे, झावरे हे लंकेचे पूर्वीपासूनचे विरोधकही चांगले सक्रिय आहेत. या सगळ्यात भरीस भर म्हणून आमदार रोहित पवारांनीही तेथे विजू औटी यांच्या रूपाने लक्ष घातले होते. त्यामुळे लंकेंना ही लोकसभा व विधानसभा निवडणूक जड जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. त्यात राजकारणाचं शिखरण पाहायला मिळालं ते पारनेर तालुक्यात. बघा ना, ज्यावेळेस निलेश लंके अजित पवार गटात होते त्यावेळेस रोहित पवारांनी विजू औटींना जवळ केलं आणि रोहित पवारांनी विजू औटींना जवळ केल्यामुळे निलेश लंकेंनी रोहित पवारांचे विरोधक राम शिंदे यांना जवळ केलं. त्यावेळी राजकारणाचा दिवाळी फराळ आणि गाड्यांचे सारथ्य खूपच चर्चेचा विषय झाला होता. राष्ट्रवादी अजितदादांचीच असा निकाल आल्यानंतर राज्यासह नगर जिल्ह्याची राजकीय गणिते बदलली होती. शरद पवार गट तेव्हा नवीन पक्ष व नवीन चिन्ह घेऊन निवडणुकांना सामोरे गेला.
हा सगळा घटनाक्रम पाहता शरद पवारांना लोकसभा व विधानसभा निवडणुकांसाठी नगर जिल्ह्यात नवीन चेहऱ्याची गरज भासणार होती. आपली आतापर्यंतची सगळी राजकीय ताकद वापरून पवार साहेब यावेळी जास्त ताकदीने उतरतील असा अंदाज सर्वच पक्षांना होता. गद्दारी केलेल्यांना धडा शिकवण्यासाठी शरद पवार गनिमी कावे, डाव प्रतिडाव टाकण्याची शक्यताही वाढली होती. अकोले, कोपरगाव, नगर आणि पारनेर तालुक्यात पवार गट नवीन चेहरे शोधून गद्दारांना धडा शिकवणार हे माहीत होते. मात्र पवारांना नव्या पक्षाची बांधणी करताना गद्दारांना धडा शिकवणे हा प्रमुख अजेंडा समोर ठेवावाच लागणार होता. राज्यात सोडून गेलेल्या आमदारांपैकी निलेश लंके आणि किरण लहामटे यांनी दोघांनी साथ सोडल्यानंतर पवारांना चांगलाच धक्का बसला होता. त्यामुळे या दोन्ही जागांवर यावेळी पवारांचे जास्त लक्ष होते आणि त्यामुळे विजय औटी यांचा चेहरा पारनेर तालुक्यात पुढे करून मोठे साहेब व रोहित पवार यांची पावलं पारनेरकडे वळाली. लंकेंना शह द्यायचा तर विजय सदाशिव औटीसारख्या नव्या चेहऱ्याची पवारांना गरज भासली होती. शिवाय औटी व लंकेंचे गेल्या काही दिवसापासूनचे वैर पाहता औटीसारखा आक्रमक चेहरा पवारांच्या फायद्याचा ठरणार आहे हे पवारांनी हेरलं होतं. ठाकरेंना मानणारे कट्टर शिवसैनिक, शरद पवारांचे कट्टर कार्यकर्ते या दोन्हींचा विचार करता औटींचे पारडे जड करण्यात पवारांना यश सुद्धा आले होते. शिवाय गेल्या पाच वर्षात लंकेंवर नाराज असणाऱ्यांची मोळी बांधण्यातही औटी काही दिवसापासून यशस्वी झाल्याचे चित्र तालुक्यात पाहायला मिळालं. या सगळ्यांचा विचार करता शरद पवार औटींना आपल्या पक्षात घेऊन त्यांच्या मागे संपूर्ण ताकद उभी करू शकतात. शिवाय सुजय विखेंना लोकसभेला मदत करून औटी विखेंकडून विधानसभेला मदत मागू शकतात. ही सगळी गणिते पाहता औटी शरद पवारांकडे जाण्याची व त्यांच्या विजयाची शक्यता त्यामुळेच वाढली होती. त्यामुळेच की काय पारनेरमध्ये होणाऱ्या महिलांच्या भव्य दिव्य भाऊबीज कार्यक्रमाची धुरा आमदार रोहित पवारांनी माजी नगराध्यक्ष विजय औटींच्या खांद्यावर दिली होती. औटींनी ती जबाबदारी अगदी चोखपणे बजावली. कधी नव्हे एवढ्या महिला एकत्र आणल्या. मागच्या वेळी माजी आमदार लंकेंची लोकप्रियता जशी पवार कुटुंबाने कॅच केली तशीच लोकप्रियता यावेळी विजय औटींच्या मागे होती व आहे. याचाच फायदा कदाचित पवार कुटुंब घेण्याच्या तयारीत होते. त्यामुळेच की काय तुमच्या गाडीचे सारथ्य आता मी करणार असे सूचक विधान आमदार रोहित दादांनी केले. सुजित झावरे हेही राष्ट्रवादीकडून विधानसभा लढण्यास उत्सुक असावेत. त्यामुळेच की काय रोहित दादांनी त्यांच्या घरी जाऊन फराळ घेतला. भविष्यात औटींना तिकीट देताना सुजित झावरेंना समजवण्याची वेळ आली तर रोहितदादांकडेच ही जबाबदारी दिली जाणार होती. भविष्यातील जर तरचा विचार करणारे पवार कुटुंब या कार्यक्रमानिमित्त पारनेर तालुक्यात एकाच दगडात अनेक पक्षी मारून गेले हे मात्र तितकेच खरे. हे सगळं मोठ्या साहेबांचे डाव प्रतिडाव पाहता निलेश लंके यांची होम पेजवर दमछाक झाली होती. त्यात काही दिवसातच लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि नगर दक्षिणची जागा शरद पवार गटाला गेल्याने लंकेंची तर दमकोंडी झाली. म्हणतात ना, नाक दाबल्यावर तोंड उघडते, तशी अवस्था होऊन लंकेंना शेवट शरद पवार गटात प्रवेश करून उमेदवारी करावी लागली आणि मोठ्या साहेबांच्या आशीर्वादाने लंके खासदार झाले.
त्यानंतर खासदार लंकेंनी राम शिंदेंची साथ सोडली आणि रोहित पवारांनी विजय औटींची साथ सोडली. म्हणजेच म्हणतात ना, राजकारण हे सोयीचंच करावं लागतं, त्याचाच प्रत्यय पारनेर तालुक्यात आला. आता निलेश लंके हे खासदार झाल्याने पारनेर विधानसभेची शरद पवार गटाची उमेदवारी निलेश लंके यांच्या सौभाग्यवती राणीताई लंके यांच्याकडे जाणार हे जवळपास निश्चित झालं आहे. माजी नगराध्यक्ष विजय औटी यांनी सुद्धा विधानसभेची तयारी करत घोंगडी बैठका व चौकसभा घेऊन तयारी केली आहे. या बैठकांसाठी युवकांचा मोठा प्रतिसाद त्यांना मिळाला आहे. गावागावांमध्ये युवक त्यांचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत करत होते. या माध्यमातून विजय औटी यांचे तालुक्यात मोठे युवकांचे संघटन वाढले असून त्यामुळे त्यांच्या भविष्याला बळ मिळत आहे. तालुक्यातील अनेक सर्वसामान्य कुटुंबातील युवक त्यांच्या पाठीमागे उभे राहताना दिसत आहेत. विजय औटी यांना वाढता प्रतिसाद असाच वाढत राहिला तर तालुक्याचे राजकीय चित्र बदलेल. प्रत्येक गावात गेल्यानंतर माजी नगराध्यक्ष विजय औटी यांचे मोठ्या दिमाखात युवक स्वागत करत होते. आपल्याला हक्काचा व आपला नेता मिळाला अशी भावना व्यक्त करत होते. माजी नगराध्यक्ष विजय औटी यांचा जरी सध्याचा संघर्षाचा आणि अडचणीचा काळ असला तरी येत्या काही दिवसात विजय औटींना अजित पवार गट किंवा महायुती आपल्याबरोबर घेऊन राणीताई लंके यांच्या विरोधात मैदानात उतरवणार हे मात्र नक्की. आता फक्त विधानसभेला तालुक्यात इच्छुकांची संख्या जास्त असेलच, पण त्यांना बरोबर घेऊन हे मैदान कसं मारता येईल हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला व अजून कोण निवडणूक लढू शकते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.